नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, mahanursing यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. काल चार ऑगस्ट संध्याकाळीच विद्यार्थी मित्रांनो mh nursing सीटची provisional merit list लागलेली आहे. ती कशी चेक करायची, त्यामध्ये काय काय तुम्हाला गोष्टी ध्यानात ठेवायच्या आहे, त्यानंतर तुमचा कट ऑफ किती गेलेला आहे, तुमची रँक किती आलेली आहे आणि भविष्यामध्ये तुमचं कोणतं कॉलेज कोड तुम्हाला निवडल्यानंतर चांगलं कॉलेज मिळेल याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी एक खूप आनंदाची आणि इम्पॉर्टंट गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे की कॉलेज कोड कसे टाकसाल तर तुम्हाला चांगलं कॉलेज मिळेल. तर त्याकरिता व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तर व्हिडिओ सुरू करूया. बघा, चार ऑगस्ट दोन हजार पंचवीसला mh nursing C E टीने provisional merit list B S C नर्सिंगसाठी लावलेली आहे. ते कसे करावे? गुगल क्रोम ब्राउझरवरती M S T C T nursing dot O R G type केल्यानंतर तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवरती येसाल. त्यानंतर तुम्ही खाली स्क्रोल करत करत गेले तर तेव्हा तुम्हाला bsc nursing हे ऑप्शन दिसेल. त्यावरती जेव्हा तुम्ही क्लिक करसाल तेव्हा तुम्ही एका नवीन पेजवरती ओपन होसाल. ओपन झाल्यानंतरच तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये provisional state merit list of B S C nursing course दोन हजार पंचवीसची माहिती दिसेल. त्यावरती क्लिक करा तर त्यामध्ये तुम्हाला स्क्रीनवरती शो होत असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, provisional state merit list B S C nursing course दोन हजार पंचवीस ही बघायची कशी? यामध्ये एका विद्यार्थ्याचे नाव, त्याचे मार्क्स आणि काय काय गोष्टी तुम्हाला बघायच्या आहेत जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती तुमच्याबद्दल होऊन जाईल. तर बघा, सगळ्यात अगोदर तुम्हाला provisional S M L number म्हणजे सिरियल नंबर इथं शो होत असेल. एकंदरीत तुमची रँक इथं शो होत असेल. त्यानंतर C T cell online form application number तुम्हाला इथं शो होत असेल. त्यानंतर नेम ऑफ the candidate, यामध्ये त्या विद्यार्थ्याचे नाव, gender whether he is female or male हे इथं शो होत असेल. त्यानंतर महत्त्वपूर्ण आहे O B C one, S C one, S C two. तर याचा अर्थ असा विद्यार्थी मित्रांनो, ओबीसी फर्स्टमध्ये ही मुलगी आलेली आहे, एस सी वनमध्ये ही मुलगी आलेली आहे, तर एस सी टूमध्ये ही मुलगी आलेली आहे. असे क्रमांक तुम्हाला कॅटेगरी वाईज तुम्हाला दिसत असेल तर समजून घ्यायचं की तुम्ही कॅटेगरीमधून एवढ्या नंबरवरती आलेले आहात. ठीक आहे. तर यावरून तुमचा महाराष्ट्रातील तुमच्या असणाऱ्या ज्या कॅटेगरी आहे, उदाहरणार्थ S C, S T, O B C, त्यामधून तुमचा नंबर कितवा आलेला आहे हे सुद्धा महत्त्वाचे ठरते. त्यानंतर आहे एन आर आय कोटा. महाराष्ट्राबाहेरील जे विद्यार्थी M H nursing C E T त्यांनी दिलेली आहे तर तो कोटा फक्त एन आर आयसाठी असतो. एन आर आय म्हणजे काय, तर नॉन रेजिडेंट ऑफ इंडिया.
त्यानंतर आहे स्पेसिफाईड रिझर्वेशन. स्पेसिफाईड रिझर्वेशन म्हणजे की एकंदरीत तुम्हाला एक विशिष्ट प्रकारचं आरक्षण लागू आहे काय, तर त्यामध्ये शक्यतो दोन तीन प्रकारचे आरक्षण असतात. उदाहरणार्थ डिफेन्स कॅटेगरी, ओके, नंतर पी डब्ल्यू टी म्हणजे फिजिकली हँडिकॅप्ड कॅटेगरी, नंतर ऑर्फन कॅटेगरी म्हणजे अनाथ कॅटेगरी, ओके. आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं इथं लिहून आलेलं आहे M H B S C nursing C E T दोन हजार पंचवीसचे पर्सेंटाईल. बघा, महाराष्ट्रामध्ये एकूण तीन विद्यार्थ्यांना शंभर पर्सेंटाईल आहे, तर त्यानंतर नव्याण्णव पर्सेंटाईलची स्टुडंट तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असतील, त्यानंतर अठ्ठ्याण्णव पर्सेंटाईल, ठीक आहे, आणि सत्त्याण्णव पर्सेंटाईल आणि सो ऑन चाळीस पर्सेंटाईल पर्यंत ही पी डी एफ गेलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आलेलो आहे व्हिडिओच्या शेवटपर्यंत. तर जे विद्यार्थी व्हिडिओच्या शेवटपर्यंत आलेले आहेत त्यांना मी सांगितलेलं होतं की एक महत्त्वाची बातमी तुम्हाला सांगणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एकूण चौदा हजार एकशे सदुसष्ट विद्यार्थ्यांनी M H nursing C E T दोन हजार पंचवीसच्या परीक्षेमध्ये प्रोव्हिजनल त्यांचे नाव आलेले आहे, म्हणजे ते एकंदरीत पन्नास टक्के सिलेक्ट झालेले आहे. आनंदाची गोष्ट अशी आहे की महाराष्ट्रामध्ये एकूण असणाऱ्या जागा, त्यामध्ये शासकीय महाविद्यालयातील जागा आणि प्रायव्हेट महाविद्यालयातील जागा हे एकंदरीत तेरा हजार समथिंग जागा येत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म किती विद्यार्थ्यांनी भरलेले आहे, तर चौदा हजार एकशे सदुसष्ट. तर त्यातील उरलेला जो कोटा आहे तो फक्त सातशे ते साडेसातशे विद्यार्थ्यांचा राहतो. तर तुम्हाला तीळ मात्र सुद्धा घाबरून जाण्याचं कारण नाही. cap round तीन पर्यंत तुमचा जो बी एस सी नर्सिंगला नंबर आहे हा शंभर टक्के लागणार आहे. यामध्ये फक्त तुम्हाला काय ध्यानात ठेवायचे की कॉलेज कोड कसे टाकावेत, कॉलेज कोडचा प्रेफरन्स कसा टाकावा, कसे तुम्हाला चांगल्यात चांगले best private nursing college, best government nursing college मिळणार याची खात्री तुमच्याकडे असायला हवी. तर त्याकरिता सुद्धा घाबरून जाण्याचं कारण नाही, त्याकरिता आम्ही बसलेलो आहोत. तुम्ही येणाऱ्या एक ते दोन दिवसामध्ये तुम्हाला मी तुम्हाला पडलेल्या पर्सेंटाईलनुसार कोणतं कॉलेज सिलेक्ट करायचं आहे किंवा कॉलेज कोड टाकायचा आहे याबद्दल व्हिडिओ बनवणार आहे, तर नक्की तो सुद्धा चेकआउट करा आणि नक्की ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण येणाऱ्या काही दिवसामध्ये खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन या चॅनलवरती येणार आहे. आणि तुम्हाला पर्सनलाइज कॉलेज कोड हवे असतील तर नक्की तुम्ही आमच्या व्हॉट्सॲप चॅनल ग्रुपला जॉईन व्हा, त्यामध्ये आम्ही फ्री काउन्सिलिंग देण्याचा प्रयत्न करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.